हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण डे वनला सुरुवात करणार आहोत की आपण ज्या गोष्टीबद्दल कृतज्ञ आहोत ते आपण लिहिणार आहोत. हे डे वनमध्ये आहे, पण त्याबद्दल थोडं समजून घेऊया की बघा, आत्तापर्यंत आपण काय करत आलो आहे की ज्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपल्याला नाही भेटल्या त्यावर आपण फोकस जास्त लक्ष ठेवलेलं आहे आणि ज्या गोष्टी आपल्याला भेटल्या त्याकडे आपण लक्षच दिलं नाही आहे. तर the magic या पुस्तकामध्ये the Rhonda Byrne ह्या काय सांगतायत की तुमच्याकडे जे आहे त्याचे आभार मानायला सुरुवात करा. आपल्या लाईफ ज्या गोष्टी आहेत त्यांचे आभार मानायला सुरुवात करा, कारण की आपण जे आभार मानणार आहोत, ग्रेटफुल होणार आहोत, ती एनर्जी खूप हाय वरच्या लेवलला आहे, ती एनर्जी ला आहे. आणि जेव्हा आपण स्ट्रेसमध्ये स्ट्रेसमध्ये असतो, गिल्ट फील करत असतो, कुठलेही निगेटिव्ह थॉट्स रिपीट करत असतो, पास्टमध्ये अडकून राहिलेला असतो, ही एनर्जी लोला आहे. आणि जेव्हा आपण सतत ह्या एनर्जीमध्ये राहतो किंवा आपल्याकडे जे नाही आहे त्याचा सतत जर विचार करत असू तर आपण लो एनर्जीवरती आहोत, है ना. मग लो एनर्जीवर राहून आपण हाय एनर्जीचं अट्रॅक्ट कसं करू शकणार आहे की बघा, आपण आता समजा की आपल्याला वरच्या माळ्यावरून काहीतरी एखादी वस्तू काढायची आहे, तर आपण खाली आहोत, तर आपण तिथे शिडी वगैरे लावून मग वर चढणार आहोत ना, तरच ती वस्तू आपण काढू शकतो. तसंच आपण ज्या फ्रिक्वेन्सीवरती मॅच करणार आहोत ती फ्रिक्वेन्सी हाय आहे आणि आपण सध्या लो एनर्जीवर आहोत, मग आपण मॅच होत नाही आहे. आपल्याला जे आपले गोल्स आहेत किंवा आपल्याला पीसफुलनेस आहे ती भेटण्यासाठी आपण मॅच होत नाही आहे, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत की आपल्या एनर्जीला बूस्ट करणार आहोत, त्या एनर्जीमध्ये आपण ग्रोथ आणणार आहोत, आपल्या एनर्जीवर आपण काम करणार आहोत आणि आपली एनर्जी त्या एनर्जीबरोबर मॅच करणार आहोत. मग अशा वेळी आपण काय करणार आहोत, फक्त आणि फक्त आपल्या लाईफमध्ये जे आहे त्याला ग्रेटफुल राहणार आहोत, त्याची त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणार आहोत, आभार व्यक्त करणार आहोत. आतापर्यंत आपण कळत न कळत जे आपल्याकडे नाही आहे त्यावर फोकस करत आलो, पण आता आपण अवेअरनेस आणला आहे आपल्यामध्ये आणि अवेअरनेसनी आपण आपली लाईफ स्मूथली आपल्या रस्त्यावरती आपण कशी करणार आहोत. आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये आपल्याला काय काय भेटलं आहे, म्हणजे आपल्याला हे आपण आपल्यापासून करूया. म्हणजे बघा ना की आपल्याला हा श्वास भेटला आहे, आपण दोन हात दोन पाय, व्यवस्थित आपली बॉडी आहे, आपण हेल्दी आहोत, आपण सगळं आपले स्वतःचं स्वतः रिलेटेड जे पण गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो, आपल्याला घर भे आहे किंवा मग आपण किंवा मग आपण कोणताही इन्कम सोर्स आहे आपला की जिथून आपण ती वस्तू आपण घेऊ शकतो. मग आपण प्रत्येक गोष्टीला, छोट्यातल्या छोट्या गोष्टीला ग्रेटफुल व्हायचं आहे. बघा, आत्तापर्यंत तुमच्याकडे जे आहे आपल्याला त्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. म्हणजे काय, तर माझ्याकडे माझ्याकडे माझी हेल्दी बॉडी आहे, त्यासाठी मी ग्रेटफुल आहे. माझ्याकडे हे घर आहे, त्यासाठी आहे. आता आपल्याला एक अशी लिस्ट बनवायची जे तुम्हाला तुमच्याकडे आहे ते लिहून काढायचं आहे. ओके, मग जेव्हा तुम्ही ते लिहून काढताय तर तेव्हा कोणताही विचार करायचा नाही आहे, काहीच नाही की आता माझ्याकडे हे नाही आहे किंवा मग आपण आपल्या लाईफचे प्रॉब्लेम्स हे ह्याच्यावर कुठल्याच गोष्टीवर आपण विचार करणार नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्याला आत्तापर्यंत काय भेटलं आहे ही गोष्ट लिहून काढणार आहोत. ओके, आणि आत्तापासूनचा आपला एक सिरीज सुरू होणार म्हणजे काय, तर आपली प्रॅक्टिस सुरू होणार. त्या प्रॅक्टिसमध्ये काय सांगितलं आहे त्यांनी, दहा अशा गोष्टी आपण लिहायच्यात. बघा, एक ते बारा हे लेसन आहेत ते पास्टवर असणार आहेत. तर का, तर त्यांनी आपली एनर्जी ते बूस्टअप होतात, ह्यासाठी एक ते बारा जे लेसन आहेत ते आपले पास्टवर असणार आहेत आणि त्यानंतर मग सिक्स सिक्स लेसन आपले अदर सेशनवर असणार आहेत. पण सध्या आपण आपल्यावरती काम करण्यासाठी स्वतःवर जसं त्या लेसनमध्ये सांगितलं आहे त्यानुसार पुढे जाऊया. आता त्यांनी सांगितलं आहे की रोज आपल्याला रोज दहा असे ज्यासाठी आपण ग्रेटफुल आहोत, ज्यासाठी जे आपल्या लाईफमध्ये आहे त्या गोष्टींना लिहायला सुरुवात करायची. आता ते प्रॅक्टिसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर दहा अशा गोष्टी शोधायच्यात की ज्यासाठी आपण ग्रेटफुल आहोत, आभार व्यक्त करतोय त्या गोष्टीचे. आता का, हा मला ही हेल्दी बॉडी भेटली आहे त्यामुळे मी एक खूप उत्साही आनंदी जीवन जगू शकतो. मला हे बिझनेस आहे तर तो बिझनेस करून मला इन्कम भेटत आहे, है ना, पैसे भेटतात. मग त्या पैशाने आपण काय काय करतो. मग आता सगळंच लिहायचं आहे का, तर नाही. फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला तुम्ही कशासाठी ग्रेटफुल आहात ते लिहून काढायचं आहे. मग आपण आता आपण एक स्टोरी बघणार आहोत या रिलेटेड. बघ, दोन मैत्रिणी असतात, एक स्वाती आणि एक रिया. स्वाती नावाची जी मुलगी आहे तेव्हा तिला कळतं रियाला जॉबची गरज आहे. ती म्हणते आमच्या ऑफिसमध्ये वॅकन्सी आहे, तू जॉईन का नाही होत? तर रिया तिथे जाते, तिचा इंटरव्ह्यू होतो, ती जॉईन होते आणि ती बघते की स्वातीचं जे वागणं असतं ना ते खूप वेगळंच असतं. म्हणजे स्वाती नेहमी हसत असते, सगळ्यांशी मिळून मिसळून बोल बोलत असते. जरी बॉस ओरडला तरी ती तेवढं ते त्या गोष्टीचं प्रेशर घेत नाही आणि ग्रेटफुल असते प्रत्येक गोष्टीसाठी. खूप वेगळं वातावरण असतं जेव्हा ती असते त्या त्यांच्या ग्रुपमध्ये. तर ती विचारते, स्वाती एवढी खुश कशी असतेस, तर तुला प्रेशर येत नाही का कामाचं? एवढं काम बर्डन असतं, बॉस ओरडतो, मग तुला त्या गोष्टीचा प्रेशर येत नाही का? किंवा स्वातीच्या घरची परिस्थिती ही रियाला माहिती असते. ती म्हणते घरची परिस्थिती पण तुझ्या फारशी व्यवस्थित नाही आहे, तर मग तुला त्या गोष्टीचा स्ट्रेस किंवा हे येत नाही. ती म्हणते प्रत्येक गोष्टीचा स्ट्रेस येतो, पण मी त्याला बॅलन्स करायला शिकली आहे. कसं? तर ती म्हणते, हे कसं पॉसिबल आहे, मला तर छोट्यातल्या छोट्या गोष्टीचा पण स्ट्रेस येतो. तर ती म्हणते की मी रोज मी रोज प्रत्येक गोष्ट जी माझ्या लाईफमध्ये येते ना त्याचे आभार मानते. मग ती गोष्ट चांगली आहे, वाईट आहे, प्रत्येक गोष्टीचे आभार मानते. कारण आपण जेव्हा एखाद्या गोष्टीबद्दल थँकफुल होतो किंवा समोरचा माणूस आपल्याला आपली चुकी दाखवतो, तर त्याच्यावरती मी चिडून रागवून काहीच उपयोग होत नाही. मग त्यातून मी एक लेसन घेते की मला त्यातून काय शिकायचं आहे आणि पुढे जाते. तर ती तिला सांगते की मी रोज रात्री खूप प्रत्येक गोष्टीचे आभार व्यक्त करते की माझ्या लाईफमध्ये हा जॉब जरी आहे ना, तर मी त्याचे आभार, कारण त्यातून मला पैसे मिळतात आणि त्यातून मी ह्या ह्या गोष्टी घेऊ शकते. माझ्या घरामध्ये माझी आई आहे, माझे बाबा आहेत, हे माझे स्ट्रॉंग सपोर्टर आहेत, त्यामुळे त्यांचे आभार. मी ह्या घरासाठी आभार. मी असे प्रत्येक रोज कृतज्ञता ज्यासाठी मी व्यक्त करू शकते, दिवसभरात जे होऊन गेले ते शोधते आणि लिहून काढते. त्यांनी माझ्या लाईफमध्ये परिस्थिती तर तशी राहते, परिस्थिती येते, पण मी त्याला बॅलन्स करू शकते, कारण नवीन मार्ग भेटतो आणि मी पुढे जाते. तर आपण ह्यातून काय शिकलो की परिस्थिती आपली अप अँड डाऊन होणार आहे, आपल्याकडे अशी स्थिती येईल की जी आपल्याला नको आहे, पण त्यावर आपण राहत नाही, तर आपण त्यातून मार्ग निघतो आणि आपण पुढे जातो. तर आपण जेव्हा रोज आपण ज्या गोष्टीसाठी कृतज्ञ आहोत हे जेव्हा आपण बोलायला किंवा लिहायला सुरुवात करू ना, तेव्हा आपण आपल्या लाईफमध्ये चमत्कार इथूनच सुरू होतो. बघा, एक अदृश्य दुनिया आहे आणि तिथे काहीतरी घडत आहे आता सध्या. म्हणजे काय, तर आपल्या आता आपल्याला ही फिजिकल बॉडी दिसते, पण अशाच सेवन्स बॉडी आहेत, जशी मेंटल बॉडी आहे किंवा तर आपल्या बॉडीमधले सेवन चक्रास आहेत, ते पण आपल्याला दिसत आहेत का नाही ना, पण त्यावर पण काम तर होतच असतं. तर जेव्हा आपण खूप स्ट्रेसमध्ये असतो, चिडचिड करतो, राग येतो, तेव्हा आपलं हार्ट चक्र ब्लॉक होतं. आपण कम्युनिकेशन नीट होत नाही आहे, म्हणजे आपलं थॉट चक्र ब्लॉक होतं. असंच आपले सेवन बॉडीज असतात आणि जो आपला ऑरा असतो तो त्याला प्रोटेक्ट करत असतो. ओके, पण जेव्हा ह्या गोष्टी ज्या आपण आपल्या लाईफमध्ये आता काम करतोय त्या त्याच्या माध्यमातून म्हणजे त्या बॉडींना क्लीन करत करत आपल्यापर्यंत येतात फिजिकल बॉडीमध्ये. ओके, म्हणजे बघा, कुठलाही आजार आपण डाय डायरेक्ट बॉडीवर तर येत नाही, तो पहिला ऑरामध्ये येतो आणि नंतर मग तो सहा महिन्यानंतर किंवा असा पर्टिक्युलर मी टाईम सांगत नाही आहे, पर्टिक्युलर टाईम नाही सांगू शकत, पण नंतर तो आपल्या बॉडीमध्ये इफेक्ट करतो. पहिला जी पण प्रॅक्टिस करणार आहोत ती पण अशीच क्रिया करत करत आपल्यापर्यंत पोचणार आहे. म्हणजे काय, तर जेव्हापासून आपण कृतज्ञता व्यक्त करायला सुरू केली तेव्हापासून रिझल्ट सुरू झाला.
पण तो भले आपल्याला स्टार्टिंगला दिसत नाही आहे, नाही दिसत आहे, पण त्याचा असर आपल्या लाईफवर होणारच आहे. आता आपण काय बघितलं की जेव्हाही आपण कृतज्ञता सकाळी सुरू करतो, की आपण म्हणतो की सकाळी आपण वही घेणार आहोत, लिहून काढणार आहोत. आता लिहिल्याने काय होतं, क्लिअरिटी खूप येते. की आपण जेव्हा लिहितो ना तेव्हा आपण सगळे आपले नाक, कान, डोळे ह्या सगळ्या गोष्टींना इन्व्हॉल्व करतो त्यामध्ये आणि लिहित असतो. म्हणजे काय, तर आपण खूप अवेअरनेसने ती गोष्ट लिहितो, है ना. जेव्हा ती एखादी गोष्ट आपण अवेअरनेसने लिहिली ना, तर ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाण्यासाठी किंवा रिप्रोग्रामिंग होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. ओके. आणि म्हणून आपण ती हाताने लिहित असतो आणि तर लिहितोय, पण बरोबरच आपण डेली जी कामं करतोय, घरामधली कामं करतोय, ऑफिसमधली कामं करतोय, कोणतीही स्वतःची काम करतोय, कोणतीही काम करत असताना प्रत्येक गोष्टीला थँकफुल होणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, तर तुम्ही आता समजा आपण घरात एखादं काम करतोय, तर त्या ती जी वस्तू आहे, आता गॅसजवळ आपण जेव्हा काम करतोय ना, तर त्या गॅसचे आभार मानायचे आहेत की thank you, की तुझ्यामुळे मी अन्न शिजवू शकते, है ना. तर आता हे सुरुवातीला मी जेव्हा प्रॅक्टिस करायची तेव्हा मलासुद्धा करताना एवढंसं छान किंवा इंटरे किंवा थोडंसं वेगळं वाटतं, कारण आपण हे असं कधी केलेलं नसतं. पण जेव्हा त्याचा रिझल्ट भेटायला लागतो तो खूप छान असतो. आपला दिवसभर मूड फ्रेश राहतो, आपण उत्साही राहतो. आणि मग काय होतं की एखादी स्थिती जरी कोणती आली ना, तर आपण त्यावर जास्त काळ राहत नाही. म्हणजे आपल्याला स्ट्रेस लेवल एक लिमिटपर्यंत येते आणि मग आपल्याला मार्ग पण त्यातून भेटून जातो, कारण की आपण त्या एनर्जीला मॅच करत नसतो. हां, आपण कोणत्या एनर्जीला मॅच करणार तशी स्थिती आपल्याकडे येणार. पण आपण त्या हाय लेवलची एनर्जीला मॅच करतोय, मग लो लेवलच्या एनर्जीवर आपण जास्त काळ टिकू शकत नाही. ही प्रॅक्टिस हेच सांगते की आपल्याला जास्तीत जास्त हाय लेवलच्या एनर्जीशी कनेक्ट राहायचं आहे किंवा त्या एनर्जीला मॅच करायचं आहे. आता जेव्हा आपण प्रॅक्टिस तर आपली सतत चालू आहे, आपण प्रत्येक गोष्टीला thank you आणि का हे सांगतोय आणि मग त्याने आपली एनर्जी बूस्टअप होते. आता आपण हे का हे का सांगतो, कारण की आपल्या सबकॉन्शियस माइंडला त्याची रिप्रोग्रामिंग एकदा होण्यापुरती, आणि जेव्हा तुमची रिप्रोग्रामिंग एकदा झाली ना की मग तुम्हाला ह्या प्रॅक्टिसची गरज राहत नाही. तुम्ही स्वतःहूनच thank you बोलायला लागता आणि चेहऱ्यावर तुमच्या ॲटोमॅटिकली स्माईल राहते आणि तुमची एनर्जी बूस्टअप झालेली असतेच दिवसभर. हां, मध्ये मध्ये अप अँड डाऊन होत राहतं हे पण सांगते, कारण की कुठलाही तुम्ही मेंटॉर घ्या किंवा कोणी, प्रत्येक जो माणूस आहे ह्या जन्म म्हणजे इथे तो त्याच्या लाईफमध्ये जसे हॅपीनेस येणार तशीही थोडेसे डाऊनफॉलचे इश्यू पण येणारच आहेत. फक्त एवढाच फरक आहे, जेव्हा आपण कुठलीही प्रॅक्टिस करतो किंवा आता ही मॅजिक बुकची पण प्रॅक्टिस करतो आहे, त्याने काय होतं, आपली सबकॉन्शियस माइंडची प्रोग्रामिंग होते आणि त्याच्याचबरोबर बरोबर तो जो पॅटर्न चालू असतो ना की सतत एखाद्या स्ट्रेसमध्ये राहणं किंवा सतत त्याच गोष्टीचा विचार करणं, ही जी आपली सतत सतत आपली पॅटर्न बनलेला असतो तो चेंज होतो आणि आपला नवीन पॅटर्न बनतो. आपले नवीन सेल जेव्हा बनतात तेव्हा आपण ज्या गोष्टी माइंडमध्ये फिरवतोय सतत, Gratitude वगैरे, मग ती गोष्ट ते कॅच करायला लागतात. मग सेल्स आपले सांगतात ही जी व्यक्ती आहे ती खूप हॅप्पी आहे आणि त्यानुसार आपली रिप्रोग्रामिंग व्हायला सुरुवात होते, आपले पॅटर्न चेंज होतात आणि आपल्या लाईफमध्ये एक नव्याने आपल्याला दिशा मिळत जाते. आपला ऑरा स्ट्रॉंग पॉझिटिव्ह बनतो. त्यामुळे आपल्या इथे कोणती निगेटिव्ह थॉट्स अट्रॅक्ट होत नाहीत. आता आपल्याला लाईफमध्ये समोरून अशा व्यक्ती भेटतील की ज्यांना या आता आपल्याला लाईफमध्ये समोरून अशा काही व्यक्ती असतील की जे निगेटिव्ह बोलत आहेत किंवा ज्यांचा माइंडसेट निगेटिव्ह आहे सध्या, मग ती व्यक्ती वाईट नाही आहे सध्या, त्या ती व्यक्ती स्ट्रेस म्हण म्हणजे काय, खा लो एनर्जीशी कनेक्टेड आहे किंवा त्या एनर्जीशी मॅच झालेली आहे, कारण की सतत ती स्ट्रेसमध्ये आहे, निगेटिव्हमध्ये आहे, म्हणून ती तशी वागते. आपल्याला तिला सध्या समजावायला जायचं नाही आहे. आपल्याला आपल्यावरच काम करायचं आहे, आपल्याला कुणावरही काम करायचं नाही आहे. आपण जसं जसं आपल्यावर काम करत जाऊ, आपली एनर्जी लेवल वाढत जाईल, तेव्हा ॲटोमॅटिक अशी लोकं, असे पर्सन तुमच्याकडे येऊन स्वतःहूनच ते आपल्या लाईफमध्ये चेंजेस बघतील. आपल्या लाईफ, आपल्या सराउंडिंग एनर्जी जी आहे ना ती चेंज व्हायला लागेल, पॉझिटिव्ह व्हायला लागेल. आपल्याला आपल्या लाईफमध्ये हेच हवं. म्हणजे बघा, आपण जेव्हा कृतज्ञता व्यक्त करणार आहोत प्रत्येक गोष्टीसाठी किंवा आपण लिहून काढणार आहोत, हे आपण अर्ली मॉर्निंग करणार आहोत, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करणार आहोत, किंवा तुम्ही दुपारपर्यंत लिहा. सकाळीच लिहिणं का चांगलं, कारण की मग दिवस आपला त्या पद्धतीने खूप छान जातो. अदरवाईज तुम्ही कधीही लिहिलं तरी चालेल, पण सकाळी लिहिल्याने ती एनर्जी आपण बूस्टअप करतो, एनर्जी फ्रिक्वेन्सी आपली हाय होते आणि मग आपला दिवस खूप छान जातो. दुसरं, समोरचा व्यक्ती आपल्याला ह्या पिरियडमध्ये जर काही बोलतोय तर समजून घ्या की ओके, आपल्याला त्यातून काय लर्न करायचं आहे तो तो पार्ट आपण समजून घ्यायचा. जर आपली चुकी नाही आहे तिथे तर त्याला हार्शली काही बोलायचं नाही आहे, कारण की आपण दिवसभर तर सकाळी तर आपण प्रॅक्टिस करणार, पण दिवसभर ती जी एनर्जी आहे, आपण जी एनर्जी साचवून ठेवली आहे ती कुठे लीक तर करतोय का, इथे लक्ष असणं खूप गरजेचं आहे. कारण की समोरचा माणूस एखादा काही बोलतोय आणि आपण खूप रागराग करतोय, चिडचिड करतोय, तर आपली एनर्जी तिथून, पॉझिटिव्ह एनर्जी तिथून निघून जाणार आहे. कारण आपण नियम काय बघितला, जादू जी तुमच्याकडे आहे ते तुम्हाला अधिक प्रमाणात दिलं जाईल आणि जे तुमच्याकडे कमी आहे ते तुमच्याकडनं काढून घेतलं जाईल. तर आपण जे आपल्याकडे आहे ते दिलं जाणार आहे. मग आपल्याला आपल्या लाईफमध्ये काय हवं आहे? आपल्याला आपल्या लाईफमध्ये ग्रॅटिट्यूडला का आणतोय आपण? कारण की ती एनर्जी आपल्याला अधिक प्रमाणात दिली जाईल. हाय एनर्जी आहे, खूप हाय लेवलची एनर्जी आहे. मग आपण युनिवर्सकडनं ती एनर्जी गेन करतोय, घेतोय. आणि जर समजा डेली आपण डेलीच्या रुटीनमध्ये एखाद्या गोष्टीवर राग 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 करत राहिलो, सकाळी तर प्रॅक्टिस करतो आणि दिवसभर राग राग करतोय, म्हणजे आपण बघा सकाळचा वेळ हा आपला एक दहा मिनिटाचा असतो, ह्या गोष्टीसाठी आपण देतो. आणि दिवसभर जे बाकीचे चोवीस तास जास्तीत जास्त जर राग करतोय आणि कमीत कमी आपण ग्रॅटिट्यूडमध्ये राहतोय, तर तुम्ही सांगा तुमच्याकडे कुठली एनर्जी जास्त आहे? स्ट्रेसची एनर्जी जास्त आहे. आणि तो नियमानुसार मग तुम्हाला हीच एनर्जी जास्तीत जास्त तुमच्याकडे येणार आहे. जेव्हा तुम्ही कोणावर राग करताय, समोरच्यावर करा. आत्तापर्यंत आपण समोरच्याच्याच चुका बघत आलो, आत्ता आपण आपल्याकडे लक्ष देणार आहोत आणि आपल्यावर काम करणार आहोत. ह्याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये असं झालंय, ह्यानी केलं म्हणून असं झालं, नाही तर असं झालंच नसतं. हा माझ्या लाईफमध्ये आला ना तेव्हापासून असं झालंय. तर नाही, आपण जेव्हा आपली एनर्जी चेंज करू तेव्हा ह्या गोष्टी चेंज व्हायला लागतील, हे लक्षात घ्या. आता एक गोष्ट अजूनमध्ये असणार ना, तेव्हा काय होणार की मनी लॉस होतो आहे किंवा कुठल्याही पद्धतीने तुमचे पैसे जात आहेत, किंवा मग काय होत आहे की जॉब रिलेटेड इश्यू येतो आहे, रिलेशनशिप रिलेटेड इश्यू येतो आहे, या गोष्टी आपल्याला अट्रॅक्ट होतात. म्हणजे काय बघा, आपण एनर्जी कुठली आहे स्ट्रेसची, निगेटिव्ह, आपण कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीवरती हे करतोय, राग राग करतोय, चिडचिड करतोय, पण एरिया कसा दिसतोय, कशा एनर्जीज येत आहेत सगळ्या बाजूनी, सगळ्या एरियावरती तुमचे इफेक्ट करतायत. म्हणून आपण जेव्हा हॅपीनेसमध्ये असू किंवा कृतज्ञतेमध्ये असू, आभार व्यक्त करू ना, तेव्हा आपल्याकडे ह्याच गोष्टी पॉझिटिव्ह वेनी येणार आहेत. म्हणजे काय, सगळ्या एरिया आपले लाईफचे कवर होणार आहेत फक्त आणि फक्त Gratitude करून. हे शक्य आहे, हे पॉसिबल आहे. आणि ह्याचा बेस, हा जो बेस आहे ना, हा खूप स्ट्रॉंग आहे. हा जर बेस स्ट्रॉंग झाला, बघा आपल्याला प्रॅक्टिस थोडेच दिवस करायचे, नंतर ती ॲटोमॅटिकली येत जाते. आणि जेव्हा आपण त्याच्या गोष्टीचं कारण लक्षात घेऊ, म्हणजे हे आपल्या लाईफमध्ये का होतंय, फक्त एवढं जरी लक्षात ठेवलं ना तरीसुद्धा आपली लाईफ ही ग्रो व्हायला सुरुवात होते. महत्त्वाचं आहे की आपण ग्रॅटिट्यूडवर जास्त फोकस करायचं आहे. आता करायचं काय आहे?
सकाळचा आत्तापासून ट्वेंटी एट डेज, आता ही जोपर्यंत आपली सिरीज चालेल तोपर्यंत आपण काय करणार, आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी भेटल्या त्या रोज दहा लिहायला सुरुवात करायची. लिहायचं आहे की मला हे लाईफ भेटलं, हे जीवन भेटलं आहे, मी त्यासाठी खूप आभारी आहे. हां, मला ही माणसं भेटली आहेत प्रेमळ, मी त्यांच्यासाठी खूप आभारी आहे. का ते लिहायचं आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही का म्हणजे वाय तुमचा क्लिअर होईल ना, तेव्हा तुम्ही आतून ग्रॅ Gratitude त्या गोष्टीला द्यायला सुरुवात कराल. म्हणजे आता मी कसं लिहिते की thank you universe की मला हे खूप छान हॅपी लाईफ दिली आहेस, त्याबद्दल तुझे खूप आभार. मला हे श्वास, मला इतकी प्रेमळ माणसं तू दिली आहेस त्याच्याबद्दल आभार. एवढी सपोर्टिव्ह माणसं दिली आहेस की ज्याच्यामुळे मी माझ्या लाईफची जर्नी ग्रोथ, माझ्या लाईफची ग्रोथ ही सहजरित्या पुढे नेऊ शकते. मी या घराचे आभार मानते की मी या घरात सुरक्षित आहे. जेव्हा कुठूनही आपण बाहेरून येतो तेव्हा एक आपल्या घरात जेव्हा आपण येतो तेव्हा खूप रिलीफ भेटतं है ना. मग आपण हा वाय आहे ना, हा जेव्हा शोधायला लागतो तेव्हा आपला Gratitude आतून जे निघतं ना ते खूप छान निघतं. म्हणजे thank you, thank you, thank you universe, खरंच thank you की मी आज हा व्हिडिओ बनवते. तर ह्या फोनसाठी thank you, ह्या कॅमेऱ्यासाठी thank you, ह्या लॅपटॉपसाठी thank you की जे मला सपोर्ट करतायत की मी त्यांच्यामुळे माझी लाईफ ग्रोथ करते. म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टीसाठी thank you. आता हे आतून जेव्हा येतं तेव्हा आपसुकच आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल येते. सुरुवातीला प्रॅक्टिस करताना नाही येत, पण हळूहळू जसं जसं आपल्याला वाय क्लिअर होत जातो, म्हणजे मी हे का करते, मला हे मी ह्याला thank you का बोलते आहे, या व्यक्तीला thank you का बोलते आहे, हे क्लिअर होत जातं ना तेव्हा तेव्हा आपण आपल्या लाईफमध्ये ही Gratitude हे खूप छान पद्धतीने काम करायला सुरुवात करतं. सुरुवातीला रिझल्ट नाही भेटला तरीसुद्धा प्रॅक्टिस सोडू नका, प्रॅक्टिस करत राहा. की मी माझ्या लाईफमध्ये फक्त आणि फक्त Gratitude वापरलेलं आहे की माझी लाईफ पुढे नेण्यासाठी आणि चेंज करण्यासाठी खास करून. आणि ती खरंच होते. खरंच तुम्ही जेव्हा मनापासून काम, हळूहळू चेंजेस होत जातात, मनापासून काम करायला लागता आणि ती लाईफ तुमची खूप हॅप्पी व्हायला सुरू सुरुवात होते. भले स्टार्टिंगला त्याचा रिझल्ट भेटणार नाही तरीसुद्धा लक्षात ठेवा की तुमच्या लाईफमध्ये काम व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जेव्हापासून ग्रेटफुल व्हायला सुरुवात व्हाल तेव्हा तुम्ही तुमच्या यशाची पायरी ही चढतच जाता, इथून तुम्ही खाली येत नाही. ओके, मी एनर्जी लेवलवरती थोडंसं सांगितलं आहे, नाही जेव्हा कळत आहे तर एक आपला होपोनोपोनो म्हणून आपण फ्री क्लास आहे तो सुद्धा बघा, म्हणजे कळेल की एनर्जी कशी आपल्यावरती वर्क करते. Okay, so thank you so much. उद्याचा जो आपला लेसन आहे तो एक स्टोनवर आहे. त्यासाठी एक छोटासा स्टोन आपण आणायचा आहे, जो की हातात ठेवला असा तर बंद होईल, असा हातात ठेवून बंद करू शकतो आणि तो आपल्या हाताला लागणार नाही, म्हणजे स्मूथ असेल असा स्टोन. एक छोटासा स्टोन आपण उद्या कॅरी करायचा आहे. आणि ही जी सिरीज आहे ती कंटिन्युअसली करायची आहे without break. Okay, so thank you, thank you so much.